बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्गातील कुडाळ माणगाव खोऱ्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. ठाकरेंच्या शिवसेनेच्या अनेक स्थानिक पदाधिकाऱ्यांसह हजारो कार्यकर्त्यांनी आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले असताना हजारो कार्यकर्त्यांनी ठाकरेंचे साथ सोडत शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे माणगाव खोऱ्यात शिंदे यांच्या शिवसेनेची ताकद वाढली आहे.
साहब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं साहब आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं अंग्रेज साहब आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं संजय बर्दे साहब आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो?
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.